Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अतिशय सोपे अशी भूतकाळातील वाक्य. पहिले वाक्य आहे, ताईने मोबाईल बघितला. ताईने मोबाईल बघितला. दुसरं वाक्य आहे, मी गोष्ट वाचली. मी गोष्ट वाचली. तिसरं वाक्य, आईने काल भजी तळली. आईने काल भजी तळली. चौथं वाक्य, अजित कबड्डी खेळला. अजित कबड्डी खेळला. पाचवं वाक्य आहे, प्रियाने सुंदर रांगोळी काढली. प्रियाने सुंदर रांगोळी काढली. सहावं वाक्य आहे, काल मुसळधार पाऊस पडला. काल मुसळधार पाऊस पडला. सातव्या क्रमांकाचं वाक्य आहे, गायीने हिरवे गवत खाल्ले. गायीने हिरवे गवत खाल्ले. आठव्या क्रमांकाचं वाक्य आहे, सायलीने अभ्यास केला. सायलीने अभ्यास केला. नवव्या क्रमांकाचं वाक्य, पक्षी आकाशात उडाला. पक्षी आकाशात उडाला. 10व्या क्रमांकाचं वाक्य आहे, पोपटाने पेरू खाल्ला. पोपटाने पेरू खाल्ला. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. हे वाक्य सोडून नवीन एक भूतकाळातील वाक्य तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.